नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण बारा वाजायला आले दुपारच्या आणि आपण आले व्हाळात. तर आपली काही खास मंडळी आले, तर इकडे ओळख करून द्यायची गरजच नाही. युवकदादा आहेत आणि पहिल्यांदाच आले तिकडे. अल्बर्ट भाऊ आहेत, विजय आहे, विवेक आहे.
हाय विवेक.
तर कसं वाटतंय?
एकदम झकास. खूप खूप इच्छा होती तेजाला भेटायची. किती वर्ष झालं मला वाटतं ना प्लॅन करतो आपण. वर्षाने म्हणजे वेळ मिळालीच म्हणजे आपल्याला इकडे, आणि तेजा पण भेटला आपल्याला. <laughs>
युवकदादा मोस्टली फ्रेश वॉटरची फिशिंग करतात, तर फिशिंगचा प्लॅन आहे पण संध्याकाळी आहे. पण आता आपण व्हाळात आलोय कुकिंगसाठी. साधारण दुपारचं जेवण पण करायचं होतं, तर आपल्याकडे काही फिश होते, मासे होते, तांबूश वगैरे आपण पकडलेली, तर त्याची मस्तपैकी कुकिंग करूया, आपल्या पद्धतीने कालवण बनवूया आणि फ्राय करूया. खेकडे पण आणलेत मार्केटमधून. युवकदादा आणि मी गेलो होतो मार्केटमध्ये बेटसाठी आणायला मासे ॲक्च्युली. तर खेकडे पण आणलेत, त्याची पण कुकिंग करूया, तर बघूया. तर हे सौंदाळे आहेत, इकडे आपण पकडलेली कानई आहे, कटिंग आहे केलेली बोनलेस, आणि हा तांबूसा.
Hello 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 hello.
तर हे कानाईचे पीस आहेत, त्याला आधी मसाला लावून घेतो, त्याच्यानंतर मग तांबूशी कटिंग करूया. आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पण टाकली त्याच्यामध्ये,
आलं लसूण पेस्ट. ओके, आलं लसूण पेस्ट आणि मिरची आहे ना ही?
मिरची पण टाकली.
ओके.
ओके, आपले रेग्युलरवाले मसाले आहेत, काही खास मसाले नाहीत.
हां
मिरची पावडर आहे,
हा गरम मसाला,
गरम मसाला आहे, हा
मिरची पावडर, गरम मसाला.
चिकन मसाला असेल,
हा चिकन मसाला आहे. हा काय मेंडेटरी नाही आहे, हा जस्ट माझ्याकडे असतो म्हणून मी टाकतो कधी पण.
फ्लेवर.
ओके. हळद, हां, मंजल पुडी, मीठ,
हळद आहे, मीठ आहे, एक कोकम आगळ आहे,
कोकम आगळ.
रातांब्यापासून बनतं. तर इकडे विस्तव पेटवला आहे खास अल्बर्ट भाऊंनी आणि युवक दादांनी, आणि आज युवक दादांच्या हातचा राईस खायला मिळणार, भात फक्त भात खायला मिळणार आज. तर इकडे बघता, हा बघा, हा तांबूशी मासा कट केला आणि मसाला लावला आहे, ह्याचं कालवण बनणार. हा चिताड आहे, कानई आहे आणि सौंदा आहेत चार पाच, सहा पीस आहेत, सहा.
खेकडा फसतोय.
आणि खेकडा टाकला आहे हा बघा भाजायला.
खेकडा फ्राय केलाय मी.
तर समुद्री खेकडे आणले होते आपण, पण ते आता ठेवून देऊया ना,
ठेवून देऊया, ठेवून देऊया.
पाच वाजता संध्याकाळी नाही तर जेवणाला.
नाही आता आता अनकंट्रोलेबल, अनबेरेबल.
तर आता फक्त बनवायचं आहे आणि आधी राईस ठेवूया, त्याच्यानंतर मच्छी फ्राय करायला घेऊया.
येस.
कांदे वगैरे पण कापायचे आहेत, ते कापतो मी आता पटकन.
आता येईल, आता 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 पाणी येईल.
<laughs>
सिनेमॅटिक घेतोय काय सिनेमॅटिक घेतलाय.
खेकडा भाजला एक त्याच्यातला, भाजला चांगला.
नाही तेच भाजतोय, अजून भाजला नाही व्यवस्थित.
बाजू कुठून?
चला तर मित्रांनो तोपर्यंत ना लगेच कांदे वगैरे कापतो. तर बघा मसाला लावलेले मासे आहेत, रवा इकडे, रव्यामध्ये पण मसाले ॲड केलेत.
विसतो बघ, थोडे खेकडे टाकू का बघ तिथे.
हां टाका ना रसा नाही, एक खा भाजून तरी खाऊया.
हम्म हम्म. काय होतंय काय होतंय ऍक्च्युली ना, अं, रस्सा करायचा होता पण अं, अं, बर बरंच म्हणजे माशांचा पण रस्सा होतोय आणि माशांचा फ्राय सुद्धा होतोय. मग परत खेकड्यांचा रस्सा बनवायचा, त्याऐवजी काय करतोय एक दोन खेकडे असे भाजून खाल्ले तर ते खूप भारी लागतायत. आता तसेच खाऊया म्हटलं.
बरेच खेकडे आपल्याकडे आहेत तिकडे.
बरेच
तर इकडे तयारी चालू आहे, म्हणजे झाली तयारी सगळी. मासे फ्राय करूया मस्तपैकी रव्यामध्ये कोट करून आपल्या पद्धतीने. योगदा तुम्ही कसे फ्राय करता? रव्यामध्येच रव्यामध्येच करता ना?
असं हाताने हा रव्यामध्ये.
असं कोट करायचा.
ओ हो हो, एक तुकडा दुसरा तुकडा.
कोटिंग जळालंय पूर्ण. तर कांदे फ्राय करायचं काम आहे ना अल्बर्ट भाऊंकडे दिलंय, हे बघा.
ओके.
मित्रांनो चिंचा खाल्लेल्या प्रकार आहे.
आणि पहिली बॅच आपण काढली ना तर ती खाऊन झाली. कशी होती टेस्ट?
बाप भयंकर भयंकर होत.
भन्नाट टेस्ट, भन्नाट, अफलातून माझ्या भाषेमध्ये.
तर सगळ्यांनी आम्ही पीस एक एक खाल्ला. आवडली टेस्ट?
एक एक नाही खाल्ला रे मी, तीन चार खाल्ले
एक नंबर. आतापर्यंत सर्वात फेवरेट फिश
हा का?
आतापर्यंत. त्यानंतर दुसऱ्या होणार फेवरेट भाग.
<laughs> थोड्या वेळाने थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने दुसऱ्या फिश.
होत आहे ना.
तर आता काय माहिती आहे, हे बघा टोप ठेवलाय चुलीवरती.
हा हा, तेच ना, थोड्या वेळाने दुसऱ्या फेवरेट होणार.
तुम्ही चार्जिंग संपते का?
तर आता ना कालवण बनवूया तांबूशीचं
बंद करू याला.
नाही दे दे, बंद नको करू.
पटकन. भात तर झालाय रेडी, तर कालवण फक्त बनवायचं आहे, बाकी फिश फ्राय रेडी होतं इकडे.
बॅटरी बॅटरी किती वाटतं?
तेल टाकलंय,
आम्ही बोलतो तेल घातलंय.
ओके तेल टाकलंय, घातलंय, ओके तेल घातलंय, तेल घातलंय आपण आज, आज टाकलं नाही, नाहीतर आपण दररोज तेल टाकतो, पण आज घातलंय तेल आम्ही.
<laughs> टाकतो. बघूया आज तेल घातल्याने थोडीशी वेगळी टेस्ट येते का.
<laughs> टेस्ट टेस्ट बदलते का बघूया आपण.
<laughs> लसूण, मिरच्या डालेंगे इसमें कांदा.
दोन मिरच्या उभ्या चिरल्या आहेत.
आपण इथे किती वाजता आलेलो?
ते वाटण जे बनवलंय त्यामध्ये पण कांदा आहे ना?
हा हो, कांदा आहे, सुकं खोबरं
घातलं किती हा,
आणि
आणि आलं असेल, लसूण असेल.
आलं लसूण, अच्छा सगळे परत आपण तरी याच्यात घातलंय.
हां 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 हां
ओके. कांदा मिरची परतून झालाय, लसूण आणि आता टोमॅटो.
मासा एवढा जबरदस्त फ्राय झालाय ना, एकदम जबरदस्त. आणि कोटींवरचं तर जबरदस्त लागतंय. आणि त्याच्यात कांदा आहे, कांदा म्हटल्यावर विषयच एंड.
मिरची पावडर, हळद, हे गरम मसाला, चिकन मसाला, वाटण.
गरम मसाला आहे,
हे इथलंच आहे, ओढ्याचंच पाणी घेतलंय. हा ओढा आहे ना, याचं पाणी घेतलंय.
ओढ्याचंच पाणी आहे. सकाळी संध्याकाळी घेऊन बघितली मी ते टेस्ट करायला.
ते विकत आणलेले आहेत.
चिंच आहे, कोकम पण टाकतो आपण, पण आपण चिंच टाकतो.
हा
चिंच टाकली ना चिंचेला आंबटपणा जास्त असतो आणि लगेच येतो.
ओके.
थोडंसं आंबट बनवूया.
हो
इकडे मासे फ्राय केलेले आहेत, फिश फ्राय, कालवण माशाचं, फिश
चला घ्या इकडे कोणतरी जवळ.
जेवूया
नाही नाही आधी भात द्यायला लागेल.
करी आणि भात.
जेवू की थांबू? शूट करणार आहे?
सुरुवात करा बघा.
नाही नाही, सोबतच जाऊया जेवण ना आपण.
हां जेवूया ना, तुम्ही सुरुवात करा बघा. मीठ वगैरे प्रॉपर आहे का?
लय गरम आहे, लय गरम आहे,
हां गरम आहे खूप ना?
याच्यात घ्यायचं की हे ठेवायचं?
एकदम मस्त आहे, छान झाले खूप. माझी मेहनत.
तरी बघा एकच नंबर जेवण आहे आपल्याकडचं. तर युवकदादांनी सुरुवात केली आहे. कशी टेस्ट?
सुरुवात नाही केली, संपायवर आलं. <laughs> सुपर झालं, सुपर से भी ऊपर, अफलातून टेस्ट आहे.
संपायला आलाय. <laughs>
म्हणजे जी तांबोशी बनली होती ना ती ती तर म्हणजे मी शब्दामध्ये सांगू शकत नाही, इतकी जबरदस्त बनली होती. आणि अस्सल का कोकणी टेस्ट जी आहे कालवणाची ती तर अफलातून. मी खातो फटाफट, जास्त बोलत नाही.
तर विवेकने पण इकडे सुरुवात केली आहे. आवडली?
एक नंबर.
तर गंप्या पण इलो आपलो. ॲक्च्युली गंप्या जेवून आलाय, तरी पण गंप्याला बोललो व्हाळातल्या तांबोशी माशाची टेस्ट तरी बघ.
हम्म मग तू लिंबू देत होता.
तर कसं माहिती आहे इकडे तिकडे जागा बसायला अशी अडतीळ आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडे तिकडे बसलोय. तर या आता जेवतो मस्तपैकी आणि पुढचा प्लॅन नंतर बघू.
खूप अप्रतिम कालवण झालं, खूप जबरदस्त कालवण झालंय आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> खतरनाक होत आहे. तर चला मित्रांनो, कुकिंग झाले, जेवलो एकदम सुसाटमध्ये. तर आता चाललोय घरी आणि त्याच्यानंतर आता बघू संध्याकाळी फिशिंगचा प्लॅन आहे, तर संध्याकाळी भेटू. तर मित्रांनो सव्वा दहा झालेत रात्रीचे आणि फिशिंगचा प्लॅन आहे. तर बघूया, मला वाटतं जवळजवळ तास दीड तास बघूया बाईट आहे का, कारण आपण त्या दिवशी सर्फ फिशिंगला आलो ना, चांगल्या स्ट्राईक होत्या. तर बाकीकडे काही रिपोर्ट नाही आहे फिशिंगचा, त्याच्यामुळे बोललो इकडे बेटर आहे, बघूया इकडे काय कॅच होतो काय, नाहीतर मग काय झुल्याने वगैरे मासे पकडूया. आधी बघूया सर्फ फिशिंगला काय लागतंय काय. तर मित्रांनो आपण पोचलोय स्पॉटला आणि बघूया आता सेटअप वगैरे लावलेत. तर कंपनीने इकडे बेट पण लावलंय हे बघा.
घरी आहे.
तर बेटसाठी तारली आहे
नाही,
आणि त्या दिवशीचा सेटअप आहे, दोन गळ आहेत आणि वेट आहे. तर तीन सेटअप रेडी केलेत, एक हा इकडे माझा आहे. तर बघूया आता मारून काय स्ट्राईक वगैरे आहे का, बाईट वगैरे आहे का. आणि पाणी आहे ना परवापेक्षा जरा जास्त पाणी आहे, त्याच्यामुळे मासा लागण्याचा चान्स आहे बऱ्यापैकी. बघूया आता काय हुक होतंय. गप्या मारजा बघूया.
नऊ पेक्षा किती जास्त फूटचे येतात?
खूप लांब आहे
चला युवक दादांनी पण कास्ट केला एक. तर रॉड तिकडे मारून ठेवलेत, इकडे मस्तपैकी विस्तव पेटवला आहे बघा. थंडी कमी आहे बरीचशी, तरी पण बरं वाटतं इकडे.
केक केक वर ना एक मला ज- हे शेर आठवलाय,
सांगा.
विशाल.
रस्ते पे केक तू हजारो में एक.
बस बस.
वा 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 वा, धन्यवाद.
<laughs>
तर मित्रांनो ना बराच वेळ फिशिंग केली पण काही बाईटच नाही अजिबात. तर आता पॅकअप, अजिबात बाईट नाही. तर इकडे विस्तव पेटवला होता, तो पण विजत आला आता. गंप्या पण कंटाळलो, अल्बर्ट भाऊ पण कंटाळले, बेट नाही रॉड हातात धरून धरून.
नाही, मी नाही करणार. I am I am ready रात्रभर बसायसाठी.
ठीक आहे,
हे हे कसं पेशन्सचं काम आहे.
तर मित्रांनो रात्री आपण गेलेलो फिशिंगला आणि माशांची काही ॲक्टिव्हिटीज नव्हती. तर लो टाईड आणि हाय टाईडचा काय ताळमेळच नव्हता. आणि आपण जिकडे गेलो होतो ना तिकडून पाण्यातून गेलेलो, त्याच्यानंतर पाणी मग भरायला लागलं, त्याच्यामुळे लगेचच निघायला लागलं. मासा काय लागला नाही रात्री. तर अजून फिशिंगचा प्लॅन खतरनाक बाकी आहे. तर युवक दादांसोबतचा दिवस तर भन्नाट होता खूपच, आणि आपली बाकीची पण मित्रमंडळी होती.
तर आपण युवकदादांच्या व्हिडिओज जवळजवळ खूप अगोदरपासून बघतोय, म्हणजे आपलं चॅनल नव्हतं ना त्यापासून आपण फिशिंगचे व्हिडिओज बघतोय त्यांचे, खूप खतरनाक असतात. Crazy about fishing and cooking, तर भन्नाट कुकिंग वगैरे पण करतात. तर अगोदरपासून आपण व्हिडिओ बघतो त्यांचे आणि त्यांच्यासोबत तर मस्तपैकी दिवस घालवायला खूपच भारी वाटलं. तर सकाळीच ना थोडंसं इकडे बाहेर आलेलो मी, तर आलोय डॅमवरती. तर आपल्याला ना छोटे छोटे मासे पाहिजेत लाईव्ह, तर जिवंत मासे घरी नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छोटीशी बरणी आणले तर त्याच्यामध्ये साधारण सात आठ जरी पीस जिवंत गेले ना तरी बस होतील. तर खवळे पकडूया जिवंत इकडे, खवळे किंवा दांडके, आता जे मासे भेटतील ना ते पकडूया. तर हा डॅम आहे, पावसाळ्यात आपण इकडे येतो खवळे मासे पकडायला, खूपच जबरदस्त नजारा आहे. तर मित्रांनो ना एक मासा जवळ आला नाही, पीठ टाकतो इकडे तिकडे इकडे तिकडे, पण एक मासा जवळ येत नाही. तर मध्ये दोन तीन मासे होते ना ते पण पळाले, एकदा पीठ खाल्लं आणि बाकी अजिबात मासा जवळ येत नाही. पावसाळ्यात खूप मासे असतात इकडे, खवळे वगैरे पावसाळ्यात पाहिजे असतील ना तर पावसाळ्यात खूप भेटतात. आणि आता ना मासा जवळ येत नाही अजिबात किनाऱ्याकडे, मला वाटतं पावसाळ्यात खूप मासे असतात, आपण पकडले ना एवढे एवढे खवळे मासे पकडतो. तर मी बोललो साधारण सात आठ पीस भेटतील, सात आठ पीस भेटले ना तरी खूप झाले असते. तर स्पेशल मासे पकडायला नाही आलेलो, ॲक्च्युली गेलो तो स्टेशनला, तर बोललो जाता जाता लाईव्ह बेटसाठी जिवंत खवळे पकडूया असा विषय होता, पण खवळेच नाहीत. तर व्हाळात बघूया, व्हाळात दांडक्या किंवा पातकं पकडूया जाऊन. तर इकडे आपण व्हाळात आलोय बंधाऱ्याकडे, तर इकडे आपण पातकी किंवा दांडकी मासा पकडू. साधारण सहा सात भेटले ना खूप होतील, पाच भेटले तरी खूप होतील. आणि एकदम मोठी साईज नको आहे, मीडियम साईज पाहिजे एकदम, साधारण दोन इंचाचा मासा बस होईल. तर बघूया आधी गरीला लागतात का. ॲक्च्युली आणायला पाहिजे होती इंटरी नाहीतर कांडाळ, तरी पण बघूया ह्याच्यावरतीच काय भेटतो काय मासा एखादा. पहिलाच मासा लागला आणि दांडकी लागली एक मोठी मस्तपैकी, लाईव्ह भेटला एकच नंबर, फक्त जिवंत राहायला पाहिजे. हा दांडकी मासा एवढी साईज लाईव्ह भेटला खूप झाली, एकच नंबर. हा बघा दुसरा मासा सापडला आणि चांगली साईज, तीच साईज आहे दांडकी. हिला पण ठेवूया काढून.
तिसरा मासा लागला, तिसरा पण छोटा आहे हा, छोटा पण चालेल, एकदम पण छोटा नाही. ह्याला कोकर किंवा छोटी तांबूशी वगैरे लगेच उचलेल. कसं माहिती आहे बॅकअपला जास्त नाही होऊया, छोटा आहे. अजून एक सापडला मस्तच. दांडक्या ना मोठ्या मोठ्या आहेत ना रे, पटकन येतात, पटकन येतात. धरणात मासे नव्हते पण इथे मस्तपैकी दांडक्या लागतात आणि एकदम इझी सोडवायला लागतात, जिवंत ठेवायचे आहेत. दुपारच्या नंतर फिशिंगला जायचा प्लॅन आहे लाईव्ह बेटला. ही बरणी आणली आहे, हे बघा, जवळजवळ सात आठ दांडक्या पकडल्या मस्तपैकी. एवढं पीठ उरलंय आणि तेवढे मासे खूप झाले, अजून लागतील पण नको उगाचच आपल्याला. आता माशांना पीठ घालतो, खाऊ देत. आता घरी जाऊन लगेचच न्यायचे नाही, संध्याकाळी न्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय करतो आता मासे घरी घेऊन जातो आणि मोठ्या भांड्यामध्ये ठेवतो, म्हणजे ते जिवंत राहतील आणि जाताना आपण परत ह्या बरणीमध्ये भरू. तर फिशिंगचा भन्नाट व्हिडिओ तुम्हाला युवक दादांसोबत बघायला मिळेलच. तर हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.